रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी, सोलापूर तसेच हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 20 मे 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. सुरुवात करूयात पुणे गुलटेकडीतून. पुणे गुलटेकडी ते आज 11,493 क्विंटल कांद्याची आवक आली होती. उन्हाळी कांद्याचे एक दोन लॉट 1800 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी कांदे 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा 1200 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डी 700 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहे. तर सोलापूर येथे आज 230 कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट 2100 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 1900 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोठा साईज कांदे 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 1500 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकला आहे. तर हैदराबाद येथे आज 45पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक आली होती. एक दोन लॉट 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 2200 ते 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे 1900 ते 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 1600 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डा 1300 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डी 900 ते 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर ॲव्हरेज क्वालिटी कांदे 1200 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.